बोला पुंडलिक वरदे हर विठ्ठल, पार्वती पते हर हर महादेव, सीताकांत स्मरण जय जय राम, श्री गुरुदेव दत्त, श्री लयराई माता की जय.
श्री देवी शांतादुर्गा माता
माता की जय.
प्रारंभी विनंती करू गणपती, विद्यादया तू सागरा, अज्ञान तू हरोनी बुद्धिमती दे, आराध्य तू मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र दुःख वगे, देशांतरा तू पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा, भक्ता भवतु तोषवी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते, नारायणी नमस्ते, नारायणी नमस्ते. ग्रामदेवता आणि सगळ्यांचे कुलदेवता नमस्तक जावन श्री लयराई मातेक सगळ्याच्या वतीन कोपरापर्यंत नमस्तक जावन आराधना प्रार्थना करता आणि तुमच्या सगळ्याचे मनोभावे स्वागत करता धोणाच्या वतीन, दोन भक्ताच्या वतीन. ही दोन भक्ताची परंपरा ह्या वाड्याचेर, नायकवाड्या मुरलीधर मंटपाचेर, ही हो मंटप आतां तो, पण तो जुनी परंपरा शिवागेर शिवाल्या बलकावान किंवा शिवाच्या समोरच्या मंटप मांडव घालून ही परंपरा सुरू जाल्ली. आता ही मंटपाच्या आनी देवा देवस्वेगान आमी लयराई माते कडेन मागता की हो असो जो ल्हान जो मंटप आहा ताका ताका मंटपाक आनी विस्तीर्ण असो स्वरूप दिवन हे कायम स्वरुपी ह्या भक्तगणाची सोय जावची अशी देवी कडेन प्रार्थना करता, लयराई माते कडेन आनी ग्रामदेवते कडेन सगळ्या भक्ताच्या वतीन. हा ही आज लयराईचो जत्रोत्सव, हो जत्रोत्सव तुमकां खबर आसतली, सगळ्याचे देवदेवतांचे कुलदेवता असतात. नायकांची वेगळी, परुळेकरांची वेगळी, सीमे पुरस्कारांची वेगळी, तशेंच लोटलीकरांची वेगळी, नागवेकरांची वेगळी, वेर्ण्याकरांची वेगळी, रायकरांची वेगळी, असे असे अनेक कामत, धोंड, लवंदे, तुकळे अशा लोकांची वेगळी वेगळी सगळी दैवता असतात, ही कुलदेवता असतात. पूण हेजे ह्या लयराई मातेचे वैशिश्ट्य इतलेंच, हे लयराई मातेचे आज जे भक्तगण जे आसात ते श्रमीक, शेतकामती, पाडाई, माडार चडपी, माडार चडपी, शेतकामता शेतान काम काम करपी, नांगर धरपी, शेतां ओंपपी, अशा अशा ह्या भक्तगणाच्या गणाचो हो हो जत्रोत्सव, हो जत्रोत्सव न्ही, हो महा महान महान म्हणटा तो लोकोत्सव ह्या ह्या सगळ्या कारभारी लोकांचो, कर्मचारी लोकांचो, जे श्रमीक लोक आसा त्या लोकांचो. आनी सांगण्याचो उद्देश इतकोच की ह्या गोंया पुरतो हो मर्यादीत नासतना हो सोमतो जे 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 तिचे भक्तगण जे जे ते विखुरलेले आसात, महाराष्ट्र जावं, केरळा जावं, कर्नाटका जावं, ज्या ज्या ठिकाणी आसत त्या सगळ्या भक्तगणाचो हो मह महोत्सव, हो महान जत्रोत्सव म्हणच्या पेक्षा महोत्सव म्हणून हांव. आनी त्या महोत्सवाचे रूपणे आज आमी अजुनूय भक्तगण अजून थोडे ना न्हांक धुवंक गेल्ले आसात, थोडे घरा कडेन सगळी बेतां वगैरे तांचो आपलो इंतजाम फुडल्या आतां वचपाचो करपाचो. हांगासर उणें उणें जवळ जवळ पयलीं हांगा शंबराच्या वयर सगळे भक्तगण आसतले आनी आतां सगळ्या बाकीच्या मंटपांनी सुरू केल्ल्या कारणान सगळे विखुरले गेले. हांगासर म्हाका दिसता पन्नास साठ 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 भक्तगणाचो अजुनूय हो हांगासर वहिवाट चालू आसा आनी ते आपले एकोप्यान हो सगळो उत्सव साजरो करतात. आमकां ह्या उत्सवाच्या विशयी अदीक करून जर सांगमा सांगपाचो उद्देश म्हणजे इतकोच की आपल्या आवय बापाय आपल्या बापायचे कर्तृत्व पळोवन ही आज पळय भुरगीं आज आज जी आज भक्तगण म्हणून ह्या नांवा रुपाक येतात आनी आज हें घेण्यासारकें. आनी कळंगूटच्या म्हाका तरी स्वाभिमान दिसता की एक धाकटुल्या एका महिला महिला महिलाच्या रुपणांतल्यान ही आज ती भक्तगण म्हणून आज आपूण फुडें सरता आनी ताका कारण आवय बापायचे फुडें आवय बापायचो पाठिंबो. अशेंच अशेंच ह्या पाठिंब्यामुळे ते हेज्या हेका पळोवन बाकीची जी विद्यार्थी आसात तांकां बी प्रोत्साहन मेळ मेळटलें आनी हेज्या पावलाचेर पावल धरून बाकीची बाकीची सगळी फुडें येतली आपुणूय भक्तगण जावपाक. हांव परत एकदां ह्या सगळ्या ज्या आज ह्या लयराईच्या ह्या महोत्सवाक, जत्रोत्सव म्हणजे महोत्सवाक जितले सहभागी जातले तांकां सगळ्यांक शुभेच्छा व्यक्त करता ह्या सगळ्या आमच्या कळंगूटच्या भक्तगणा कडच्यान, भक्तगणाच्या वतीन, म्हाज्या वतीन आनी ह्या मंटपाच्या ह्या वतीन सगळ्यांक तुमकां हार्दिक शुभेच्छा व्यक्त करता आनी देवी कडेन मागता सही सलामत तुजे सगळ्या भक्तगणांक आमचे परत ह्या स्थानान हाडून ताका पावोवपाचो तुजो कृपा आशिर्वाद आनी परत तुजो हो महोत्सव येई पर्यंत जे जे भक्तगण तुजे कडेन मागणी करतले आतां थंयसर त्या वेळार जे जे आपलें सांगणें करून जे जेन्ना होमकुंडांतल्यान जेन्ना पलायन करतले तेन्ना थंयसर तुका सांगणें करतले त्या सांगण्याक तुजो प्रतिसाद तूं प्रत्यक्ष तूं प्रत्यय तुजो दाखोवन दी. वर्सभर ह्या सगळ्या भक्तगणाचो तूं आनी सगळ्या तेंच्या कुटुंबाचो तूं सांबाळ कर अशी तुजे कडेन मागणी करता आनी हांगाच थांबता. म्हणून श्रीदेवी महामाया लयराई माता की जय, श्रीदेवी शांतादुर्गा माता की जय, श्री सरस्वती माता की जय, श्री महालक्ष्मी माता की जय, श्री नवदुर्गा माता की माता माता पिता की जय. श्री
बोला पुंडलिक वरदे हर विठ्ठल, पार्वती पदे हर हर महादेव, सीताकांत स्मरणम जय जय राम, श्री गुरुदेव दत्त, श्री लयराई माता की जय.
लाव एक फोटो घे. नाही, ओके.